भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील संविधानाच्या पुस्तकाची प्रतिकृतीचं विटंबना त्या ठिकाणी करण्यात आली आहे, त्याची मोडतोड करण्यात आली आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. त्या नराधमाला त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने पकडलेलं आहे, परंतु आमचं असं म्हणणं आहे की त्याच्या पाठीमागली जी ताकद आहे, जे शक्ती आहे, ते समोर आली पाहिजे. प्रत्येक वेळेस बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचे विटंबना असो, संविधानाचे विटंबना असो, अशा नराधमाला त्या ठिकाणी मातुपुरी समजल्या जातं, त्या ठिकाणी मनोरुग्ण समजल्या जातं. ते प्रत्येक वेळेस मनोरुग्णच कसा बाबासाहेबाच्या पुतळ्यावरती जातो, मनोरुग्णालाच कसं ते बाबासाहेबाचं संविधान समजते, बाकी पुतळ्यावरती जायला त्याला मनोरुग्णाला कळत नाही, ह्याचाच आम्हाला आश्चर्य या ठिकाणी वाटते. म्हणून या प्रवृत्तीला आपण ठेचून काढला पाहिजे. प्रशासनाने या ठिकाणी कडक कायदा केला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत असो, संविधानाच्या बाबतीत असो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत कोणी अपशब्द अवमान करण्याचा कोणी प्रयत्न केला असेल, अशा व्यक्तीला कडकातली कडक कठोर कायदा कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, असं आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार पक्षाच्या वतीनं प्रशासनाला या ठिकाणी मागणी आहे. आम्ही आत्ताच आदरणीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलो, त्या निवेदनामध्ये आम्ही मागणी केलेली आहे की कठोरातील कठोर त्याला शिक्षा झाली पाहिजे. आणि पोलीस प्रशासन साहेब नेहमी एखादा व्यक्ती असा केला की त्याला मनोरुग्ण समजतात, एखाद्या व्यक्तीने असे कृत्य केलं की त्याला माथुपुरी समजतात, हे प्रत्येक वेळेस घटनेतून पुढे आलेलं आहे. तर आम्हाला पोलीस प्रशासनाला सांगायचं आहे, अरे तुम्ही काय डॉक्टर आहात का, कोणते स्पेशलिस्ट आहात का, तुम्हाला पकडल्या पकडल्या ते मनोरुग्ण कळायला, म्हणजे जाणीवपूर्वक त्या घटनेचे कशी बाजू सारल्या जावं अशा पद्धतीची वर्तणूक पोलीस प्रशासन करते. याही प्रकरणात तसंच करण्याचं काम चालू आहे. तो जो व्यक्ती आहे एका दुकानावर मुनिम असणारा व्यक्ती आहे, दररोज दुकानामध्ये येतो, सुदृढ आहे, सर्व आजूबाजूच्या लोकांना परिचित असणारा व्यक्ती आहे, त्यांनी जाणीवपूर्वक कोणी तरी सांगण्यावरून हे घटना केलेली आहे. तेव्हा सांगणारा कोण आहे, ते कोणती ताकद त्याच्या पाठीमागे आहे, ते शोधून काढलं पाहिजे. याच्यासाठी असंतोष महाराष्ट्रामध्ये पसरला आहे.